नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपलं tech audio मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत bass tube home theater सोबत कनेक्ट करू. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. तर पहिली मेथड बघूया आपण three point five M M splitter सोबत. चला तर कनेक्शन करूया.
तर मित्रांनो, आपल्या पहिल्या मेथडमध्ये आपण हेडफोन स्प्लिटर यूज करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता दोन प्रकारचे स्प्लिटर आहेत. तर ही साईड आपल्या मोबाईलच्या जॅकमध्ये लागेल आणि इकडून आपल्याला दोन आउटपुट भेटतील बघा जवळून. आणि हे पण सेमच कनेक्टर आहे, पण हे वायर फॉर्ममध्ये आहे. तर दोघांपैकी कोणतंही तुम्ही यूज करू शकतात. तर आपण हा यूज करणार आहोत. तर चला तर बघूया. ही माझ्याकडे सध्या दोन three point five M M cable आहे, जे की माझ्या एक फाय पॉईंट वन होम थिएटरमध्ये जाणारी ही केबल आहे आणि जी दुसरी केबल आहे ती बेस ट्यूबमध्ये जाणार आहे, जे की खाली ठेवला आहे टेबलच्या खाली. तर तुम्ही बघू शकता हा माझा five point one home theater आहे आणि ही आहे बेस ट्यूब. तर मी तुम्हाला याचे कनेक्शन माझ्या टू पॉईंट वन होम थिएटरसोबत करून दाखवणार आहे यावाल्या. तर चला कनेक्शन बघूया. तर आपण हेडफोन स्प्लिटर जोडलेला आहे फोनला. तर ही जी ब्लॅक वायर तुम्ही बघताय तर ही चालली आहे आपली बेस ट्यूबच्या इनपुटमध्ये आणि जी आपली ग्रीन कलरची वायर आहे ती चालली आहे आपल्या होम थिएटरच्या इनपुटमध्ये. हा याचा इनपुट आहे आणि हा याचा आउटपुट आहे, तो की स्पीकरला जाणार. तर मित्रांनो, मी याच्यात थोडे मॉडिफिकेशन्स करून ब्लूटूथ ॲड केलेलं आहे, कारण हे मॉडेल खूप जुनं असल्यामुळे यात त्यावेळेस ब्लूटूथ नव्हता, तर मी ब्लूटूथ ॲड केला आहे स्वतःहून.
तर मित्रांनो, ही होती सगळ्यात सेफेस्ट पद्धत, पण हिचे पण काही मायनस पॉईंट आहेत, जसं की सिग्नल स्प्लिट होत असल्यामुळे थोडंसं तुम्हाला आवाज कमी येऊ शकतो आणि दुसरं म्हणजे हेडफोन जॅक प्लग अनप्लग केल्यामुळे तुमचा मोबाईलचा जॅक सुद्धा खराब होऊ शकतो. तर मित्रांनो, पुढचा पॉईंट आहे आपला ब्लूटूथ सिस्टम, जे की two point one, four point one, five point one काही असू शकतं. तर त्या सिस्टमचा आउटपुट आपल्या बेसट्यूबच्या इनपुटमध्ये देणं. तर चला बघूया याचे कनेक्शन कसे करायचे.
तर मित्रांनो, यासाठी आपल्याला दोन आर सी एस स्प्लिटर लागतील. तर ही साईड होम थिएटरच्या आउटपुटमध्ये लागेल आणि या साईडने आपल्याला दोन आउटपुट भेटतील, एक बेस ट्यूब आणि एक स्पीकरसाठी, तर हे दोन लागतील. तर मित्रांनो, आपण याला ब्लूटूथवर चालवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी इनपुट काढून टाकला आहे आणि आउटपुटवर आपण स्प्लिटर लावूया. तर एका साईडवर आपण स्पीकरचे कनेक्शन करून घेऊया आणि जी दुसरी साईड राहील त्याच्यावर आपण ही बेस ट्यूबचे जी केबल आहे, जे बेस ट्यूबच्या इनपुटमध्ये चालले आहेत, हे सुद्धा जोडून घेऊया यामध्ये. तर सगळ्यात पहिले आपण ब्लूटूथ ऑन करून घेऊ.
Bluetooth mode. Paired.
तर मित्रांनो, ही पद्धत होती Home Theater ब्लूटूथ सोबत बेस ट्यूबला कनेक्ट करण्याची. तर याच्यामध्ये काही तुम्हाला प्रिकॉशन्स घ्यावं लागतील, कारण तुमच्या होम थिएटरचा आणि बेस ट्यूबचा जर इम्पेडन्स चेंज असेल तर तुमचे चान्सेस आहे ॲम्प्लिफायर जळण्याचे बेस ट्यूबचे. तर यासाठी तुम्ही हाय टू लो कन्व्हर्टर घेऊ शकता. तर याने तुमचं थोडंफार सेफ्टी वाढेल, तरी पण तुम्ही थोडेसे प्रिकॉशन सोबत ठेवा. तर मित्रांनो, पुढची मेथड आहे बेस ट्यूबमधून होम थिएटर. तर चला ते पण कनेक्शन बघून घेऊया.
तर मित्रांनो, इथे आपण ऑक्झिलरी केबल कनेक्ट केलेली आहे बेस ट्यूबच्या इनपुटमध्ये आणि जो बेस ट्यूबचा आउटपुट आहे तो आपला चालला आहे होम थिएटरच्या इनपुटमध्ये आणि होम थिएटरचे आउटपुटवर आपण स्पीकर कनेक्ट केलेला आहे, जे की आपण हे इथे ठेवलेले आहेत. यामध्ये आपण ब्लूटूथ ऑफच ठेवलेला आहे, कारण आपण डायरेक्ट आर सीने कनेक्ट करणार आहोत.
तर मित्रांनो, पुढच्या ज्या दोन मेथड्स आहेत त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं टेक्निकल नॉलेज असायला पाहिजे. तर चला त्याच्यातली एक पहिली मेथड बघूया.
तर मित्रांनो, हे आहे ब्लूटूथ मॉड्यूल. तर हे चालतं फाय वोल्टवर, डी सी फाय वोल्टवर आणि हे याचे आउटपुट आहे. तर आउटपुट जाणून घेण्यासाठी आपण याला खालच्या बाजूने बघूया. तर हे आहे राईट, हे आहे लेफ्ट आणि आहे ग्राउंड. तर इथून मल्टिपल आउटपुट घेऊन तुम्ही जे आर सी एचं कनेक्टर येतं त्यासोबत D I Y module box बनवू शकतात. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये या प्रोजेक्टवर आपण नक्कीच काम करणार आहोत.
तर मित्रांनो, पुढची जी लास्ट आपली मेथड आहे त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं ॲडव्हान्स नॉलेज पाहिजे टेक्निकल. तर चला ते पण थोडं समजून घेऊया कसं करायचं.
मित्रांनो, मी ॲडव्हान्स यासाठी म्हटलो कारण तुम्ही हा होम थिएटर बघू शकता. तर तुम्हाला होम थिएटरमध्ये मॉडिफिकेशन करता आले पाहिजे इंटरनली. तर तुम्ही हे जो पॅनल बघू शकताय, तर यावर आपले चार स्पीकर कनेक्ट होणार आहेत. तर हा टोटल आपण फोर पॉईंट वन बनवणार आहोत. तर या साईडला तुम्हाला जे दिसतंय हे मी मॉडिफाय केलेलं आहे. तर जे ब्लूटूथ मॉड्यूल राहील आपला, त्याचा आपण डायरेक्ट इंटरनली कनेक्शन याला करणार आहोत. हे यूज करून आपण याला बेस ट्यूब किंवा एक दुसरा होम थिएटरसुद्धा कनेक्ट करू शकतो.
तर मित्रांनो, ह्या त्या पद्धती होत्या ज्याने तुम्ही होम थिएटर आणि बेस ट्यूब सोबत कनेक्ट करू शकतात. तर याच्यात सगळ्यात बेस्ट म्हणजे जी पहिली मेथड आहे ती राहील three point five M M splitter. आणि जर तुम्हाला ब्लूटूथच्या सोबत जायचं असेल तर तुम्हाला हाय टू लो कन्व्हर्टर घ्यावाच लागेल, थोडासा खर्च करावाच लागेल. आणि ज्या लास्टवाल्या ज्या टेक्निकल दोन मेथड आहेत ज्यासाठी तुम्हाला नॉलेज चांगलं लागेल टेक्निकलचं, तर त्यावर आपण येणाऱ्या काळात प्रोजेक्ट करणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब जरूर करा, लाईक शेअर करा आवडला असेल तर व्हिडिओ, आणि जर काही विचारायचं असेल तर कमेंट जरूर करा.